हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन छानच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग कशा आहात तुम्ही? बरे असताना मस्त ना? मी पण बरी, अजून तर बरी आहे, पण अजून डिलेवरीला टाईम आहे. तर मग आत्ता झालं आहे, संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि स्वयंपाक पण तसा आमचा झाला आहे. मम्मी पप्पा बाहेर गेले होते, त्यांनी काहीतरी पार्सल आणले, म्हणजे मार्केटला गेले ते बाहेर, तर मग त्यांनी तिथून पार्सल पण आणले. पण जवळ मला आता डिलेवरी होत नाही तर जी खाऊ वाटते ते मग त्यांना सांगते, मग त्यांनी आलेलं आहे. तर मग तुम्हाला पुढं दिसेलच काय त्यांनी आणले आणि काय नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मग तुम्ही जर माझे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जी माझे पुढचे व्हिडिओ येतील ती तुम्हाला लगेच बेल आयकन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ आलेले आहेत जी नवीन मी अपलोड केलेले होते तुम्हाला ती नक्की बघायला भेटतील. आणि चला तर मग तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते जेवाय काय केलं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मग हे पहा, आणि मम्मी पप्पा गेलते बाहेर मार्केटला, म्हणजे सामान आणण्यासाठी मार्केटला. तिथं आता रक्षाबंधनचं पण टाईम आहे, तर त्यामुळं लई गर्दी होती, मग त्यांना यायला पण टाईम झाला होता. तर मग त्यांनी आणले होते मग समोसे, कचोरी आणि हे पहा, इथं मी तुम्हाला दाखवते की खमण आणलेलं आहे, गुलाबजामुन पण आणले होते. आणि तसे पण आमच्या यशला <laughs> गुलाबजामुन लय आवडतात, पण त्याला मी आणले नाही ते का की तो शाळेत जाते त्यामुळं. आणि मग इथं पार्सल आणल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवायसाठी आणि मग नंतर आम्ही बसलो जेवायला.
तर मग हे पहा, आज मम्मी आणि पप्पा गेले बाहेर, तर मग त्यांनी आणलं आहे खमंड, समोसा आणि
आणि मग हे पहा, सगळं मी ताटात घेतलेलं आहे. आणि बाजरीची भाकर आणि ज्वारीची भाकर डिलेवरीमध्ये खाल्लेले, डिलेवरी म्हणजे प्रेग्नेंट असतानाच खाल्लेली चांगली असती.
म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये बाजरीची भाकर खाल्लेली चांगली असते, तर मग बाजरीची भाकर केलेली आहे मस्तपैकी आणि बेसन, 10 एक मिरची.
तर मग इथं आम्ही घेतलं होतं, तर आम्ही सगळे बसलो. मम्मीने केलं ते बाजरीची भाकर, ही मिरची आणि बेसन केलं होतं. आणि मग हे तर शेवटला आमच्या सगळ्यांची झाले जेवायची. तर मग नंतर माझ्या भावाने सगळं वाटेमध्ये सगळ्यांना <laughs> गुलाबजामुन ती करत होता, घेत होता. आणि हे तर मी काय खात आहे. चला तर मग येत मग तुम्ही पण खायसाठी. आणि हिताले महाराष्ट्रामधले गुलाबजामुनमध्ये लय फरक असतो. चला तर मग भेटूया.